Shree Swami Charitra Saramrut अध्याय 7. श्री गणेशाय नमा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरहरणा, लोकपाला सर्वेश्वरा. आपुल्या कृपे करोन अल्प वर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोट मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी, श्रवण करीती दिवसन्निशी, शास्त्री हेरळी करादिकांशी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृती भाषणे वेदांतावरी, करोनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दडविले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गावर्तियांशी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांशी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे, त्यांचे करुणी निवारण संतोषित केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्तांचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निराधार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहून ऐसी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्याशी, भुरळ पडली लोकांशी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो.
परमेश्वररूप म्हणता यती आणि करिता त्यांची भक्ती, परी हा भ्रम तुम्हाप्रती पडला असे सत्यची.
पाहोनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामी सह तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांशी लोटली काही निशी. एक स्वप्न तयांशी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएक चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपला करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयांशी. त्यांनी धरोनी बुवांशी सावध केले त्यावेळी. हृदय धडधडा उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशानी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्न कै पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांशी काय म्हणूनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोषी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागली कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवाप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. त्या समयापासोनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला पळोनी ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामीचरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर. त्याचा करोनी आहार अर्पी शंकर विष्णुकवी. इति श्री स्वामीचरित्र महासागर नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसोत भाविक भक्त सप्त अध्याय गोड हा.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंतवेशा अनंता. तुझ्याच कृपे करोन अल्पवर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळू. मागील अध्यायाची अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला, वैकुंठासम नगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक.
6 लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून, चैन पडेन रात्रंदिन, गेले शरीर सुकून, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस, चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतपरणे, बहुसाल दिजली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेशी, कृष्णवर्ण आला शरीराशी, रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाली लिहिला, तो न चुके कवनाला, तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणालागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया सेवा केली बहुवस. ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावर्ती गाणगापूर न सोडिले, ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभले, पुन्हा तयासी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणूनी हितगोष्टी, मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखील जन समस्त, प्रेमळ भक्त स्वामींचे, स्वामी नाम वदती वाचे, कीर्तन स्वामी चरित्रांचे, पूजन स्वामी चरणांचे, आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रात स्नाने करोनी, पूजा द्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थ चरणी, जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान, पद्मकुसुमे निवडून, शंकर विष्णू दोघे जन, स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्ट अध्याय गोड हा.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पय. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैसी होईल स्वामींची भेटी, ही चिंता उपजली चित्ती. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवक सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी, करुणी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणूनी विनंती कराल स्वामी चरणी, तरी आपणा लागूनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तिचे मन. म्हणे मी येतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, येतुके कार्य जरी करीसी, तरी 10 शस्त्र रुपयांशी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करुनी बाई आनंदली चित्ती. म्हणून मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी येती बैसले होते आनंदवृत्ती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परिपूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो, तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकता वरदानी समर्थ तेथून उठले. चालले गावा बाहेरी, आले शेखनुरांचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावाशी म्हणती लीला करुण येशी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी, शेखनुरांच्या दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तये दिवशी खाना दिधला फकीरांशी आणि शेख नुराशी दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. स्वामी वचने धरोनी भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव. 10 दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देऊन 10 सहस्त्र ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे? महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयांचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेने साधती इह परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नव अध्याय गोड हा.